हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. सर्वांचे स्वागत आहे आपल्या Sunayana the super mom या यूट्यूब चॅनलवर. तर छान मस्तपैकी रात्रीच्या स्वयंपाकाला सुरुवात केलेली होती. थोडासा उशीर झालेला आज स्वयंपाकाला सुरुवात करता करताच, कारण स्पर्शू ना आज जेवणालाच फार तिची कटकट चाललेली होती, त्याच्यामुळे खूप उशीर झाला. तर आज छान मस्तपैकी मेनू ठरवलेला आहे, वरण भात आणि चण्याची उसळ, जे आपण म्हणतो ना अख्खे हरभरे, तर त्याची भाजी करणार आहे, बाजरीच्या भाकरी बनवणार आहे आणि त्याचा शॉर्ट व्हिडिओ ऑलरेडी मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तोही तुम्ही बघू शकता. आवडल्यास त्यालाही लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तर चण्याची उसळ मी कशा पद्धतीने करते ना, तर ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आता सध्या वरण होतं आहे, तर ते झालं की मी लगेचच तुम्हाला त्याचा चण्याची उसळ मी माझ्या पद्धतीने कशी करते शेंगदाणा लावून ते दाखवणार आहे.
तर चला, आपल्याला अख्ख्या हरभऱ्याची सुकी ग्रेव्हीची भाजी बनवायची आहे. त्याच्यासाठी आलं, लसूण आणि टोमॅटो घेतलेला आहे, कांदा चिरून घेतलेला आहे आणि हरभरे छान मस्तपैकी दोन तीन तास भिजून ठेवलेले होते. ते भिजल्यानंतर धुवून ठेवलेले आहे. शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. आलं लसूण टोमॅटोची पेस्ट तयार केलेली आहे. कुकरमध्ये तेल टाकायचं. तेल टाकल्यानंतर त्याच्यामध्ये जिरे आणि मोहरी याची छान मस्तपैकी फोडणी द्यायची. मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये कांदा टाकायचा. कांदा छान मस्तपैकी तेलामध्ये परतू द्यायचा. लालसर कांदा परतून झाला की त्याच्यामध्ये आपण जी मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण तयार केलेलं होतं ते वाटण टाकायचं आणि ते वाटणही छान मस्त तेलामध्ये परतून घ्यायचं. परतल्यानंतर त्याच्यामध्ये मसाले घालायचे आहे. तर मसाल्यांमध्ये मी घालणार आहे हळद घालणार आहे, त्यानंतर एक चमचा लाल तिखट घालणार आहे, एक चमचा घरचा काळा मसाला घालणार आहे आणि एक चमचा माझ्याजवळ एव्हरेस्ट मटन मसाला आहे तो आणि एक चमचा धने पावडर घातलेली आहे. सगळं छान परतून झालं की त्याच्यामध्ये आपण वाटा अख्खे हरभरे जे आहे ते मिक्स करायचे आहे आणि तेही छान ह्या वाटणामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. अख्ख्या हरभऱ्याला पूर्ण मसाला लागला पाहिजे अशा पद्धतीने ते त्याच्यामध्ये परतून घ्यायचे. त्यानंतर त्यामध्ये तीन मोठे चमचे शेंगदाण्याचा कूट ॲड केलेला आहे आणि तोही छान मस्तपैकी परतून घेतलेला आहे. चवीनुसार मीठ घालायचं, त्याच्यामध्ये दीड ग्लास पाणी टाकायचं. तर दीड ग्लास जर जास्त वाटत असेल, अगदीच अंगरस्ता धरायचा असेल तर एकच ग्लास पाणी टाकायचं आणि छान मस्तपैकी कुकरला शिट्टी होऊ द्यायची. तर कुकरला मी इथे तीन शिट्ट्या देणार आहे आणि तीन शिट्ट्या झाल्यानंतर मस्तपैकी आपली अख्ख्या हरभऱ्याची भाजी, सुकी भाजी आहे ती तयार होणार आहे.
तीन शिट्ट्यांमध्ये होऊन जातं. तर ज्यांच्या घरामध्ये ना पातळ भाजी वगैरे जास्त आवडत नसेल ना, तर अशा पद्धतीने एकदा तुम्ही अख्ख्या हरभऱ्याची उसळ म्हणू शकतो आपण करून बघा. खूप चविष्ट आणि खूप छान लागते. असं छान मस्तपैकी तिखट आणि टोमॅटोमुळे थोडंसं असं फंकीचं वगैरे लागायला खूप मदत होते. तर खूप शिट्ट्या झालेल्या आहे आणि मी कुकरमध्ये केलं म्हणजे मग शिजवून पण होतं, गॅस पण वाचतो आपला. शेवटी गृहिणी आहोत आपण, थोडंसं आपण जे म्हणतो ना काटकसरी झालीच पाहिजे. तर त्याच्यासाठीच मी ना कुकरमध्ये केलं. तर कुकर आणि ना टाईम खूप वाचतो सगळ्यात महत्त्वाचं. नाही तर मग आपल्याला वेगळं जर करायचं ठरवलं ना तर हरभऱ्याला वेगळी शिट्टी द्यावी लागते आणि त्याच्यानंतर वेगळं म्हणजे करायचं. तर त्याच्यापेक्षा मी डिरेक्टली फोडणीच कुकरमध्ये दिलेली आहे. तर आता मी तुम्हाला दाखवते, जास्त वेळ घेत नाही की कशा पद्धतीने मी भाजी केलेली आहे किंवा कशी झालेली आहे. छान
काय होतं, जेव्हा कधी मला दळण वगैरे करायचं असतं ना, तर त्यावेळेस मला आहे ना स्पर्शूची खूप भीती वाटते. एका बाजूला आमचं दळण चाललेलं आहे आणि दुसऱ्या बाजूला आहे ना किट्टू स्पर्शूला नादवते. तर स्केटिंगवर तिचा चाललेला आहे डान्स. तर मग म्हटलं चल तुझा व्हिडिओ दाखवते. तर बघा किती सुंदर मस्तपैकी स्केटिंग घालून डान्स चाललेला आहे. आणि आमचं चाललेलं आहे दळण करायचं काम, कारण आणि दळणही आमचं आगळं वेगळं चाललेलं आहे. दळण आम्ही बसलेलो आहे बेडवर आणि बेडवर बसून दळण करायचं काम चाललेलं आहे, कारण स्पर्शूची फार भीती वाटते मला. स्पर्शू कशी लगेचच एखादं गव्हाचा दाणा तोंडामध्ये टाकेल तर त्याची फार भीती वाटते. तर त्याच्यामुळे मग आमचं दळण बेडवर बसून चाललेलं आहे आणि त्या दोघीजणी मस्तपैकी खाली खेळताय. स्पर्शूला वरती येण्यासाठी तिची फार आटापिटा चाललेला आहे, पण मग किमाया छान मस्तपैकी तिला नादवत होती आणि एका बाजूला मग त्याच्यामुळे माझं दळण झालं. तर चला आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझी ही आगळं वेगळं दळण करण्याची पद्धत तुम्हाला आवडली की नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर व्हिडिओ इथेच थांबवते. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.